आणि माझी एवढीच विनंती आहे की जसं मी म्हणतो ना की महाराष्ट्रातले लोक आपण, सॉरी हा शब्द मी वापरतोय, पण पतंगराव साहेब, संजय काका, महाराष्ट्रात राहणारे आपण लोक, आपण मराठी लोक अतिशय नालायक आहोत. अतिशय नालायक अशासाठी आहोत की आपल्या भूमीमध्ये जसं कस्तुरी मृग माहिती आहे तुम्हाला, कोणाला म्हणतात? ज्याच्या पोटात कस्तुरी असते पण त्याला कधीच कळत नाही, त्याला कस्तुरी मृग म्हणतात. महाराष्ट्रातले आपण सगळे नालायक लोक तसे आहोत. आपल्या पोटात कस्तुरी आहे पण आपल्याला त्याची किंमत नाही. आमचे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले पण आम्हाला त्यांची किंमत नाही. आम्ही काय केलं, आम्ही त्यांच्या जातीवरनं, आम्ही त्यांच्या धर्मावरनं आम्ही फक्त राजकारण केलं, पण महाराजांचा एकही किल्ला आम्ही जपू शकलो नाही. आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर शरद लव बबिता असा बदाम कडून त्याच्यातनं बाणं घालतो. आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर आखाडीची, आज गटारी अमावस्या आहे, बरोबर ना? आम्ही त्या किल्ल्यांवरती जाऊन काय करतो तर गटारी साजरी करतो. जिथे आमच्या महाराजांनी लढाई केली असेल, जिथे त्यांनी आमच्या या महाराष्ट्राला स्वतंत्रता मिळवून दिली असेल, जिथे त्यांनी या स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली असेल, त्या दगडाखाली जाऊन आम्ही आमची बाटली उघडतो. जिथे balgandharv जन्माला आले, जिथे मराठी नाटक जन्माला आलं, जिथे मराठी नाही भारतीय चित्रपट सृष्टीचा जन्म झाला, त्या मराठी मातीत जन्माला येऊन आम्ही काय करतो तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला किती लवकर उद्ध्वस्त करता येतील आणि आम्हाला याचा सगळ्याचा किती नाश करता येईल. मग त्या त्याच्यासाठी आम्ही काय करतो, आम्ही वेगवेगळ्या जाती पाती धर्म यांचं राजकारण करतो, अस्मितेचं राजकारण करतो आणि मूळ मुद्द्यापासून आमच्या सगळ्या लोकांना बाजूला घेऊन जातो की यांनी कधीच एकत्र येऊ नये. आज खरंच गरज आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आम्ही ज्या ज्या ठिकाणी परदेशात फिरायला जातो, पन्नास पन्नास वर्षाचा इतिहास आहे हो त्या राष्ट्रांना, शंभर वर्षाचा इतिहास आहे, पण त्या शंभर वर्षापूर्वीचा अडकित्ता सुद्धा ती लोक इतके अभिमानाने सांगतात. तुमच्या इथे जवळ खिद्रापूरचं मंदिर आहे, पंधराशे वर्ष जुनं मंदिर आहे, तुम्ही कधी गेलात का प्रेमाने दाखवायला आजूबाजूच्या लोकांना? खिद्रापूरच्या मंदिरात जाऊन लोक काय करतात, आमच्या सरकारने नवीन ट्रेन सुरू केली मुंबईपासून कोकण, नवीन काय तेजस, त्याच्यामध्ये वायफाय दिलं, कॅमेरा दिला, हेडफोन दिला. आमच्या प्रजेने काय केलं, दुसऱ्या दिवशी ते वायफाय स्वतःच्या घरी घेऊन गेले, तो कॅमेरा तोडून घरी घेऊन गेले, ते छोटे स्क्रीन तोडून घरी घेऊन गेले. म्हणून म्हणलं की महाराष्ट्रातली आपली मराठी जनता यांच्या इतकी नालायक, हाच हेच आमचे छत्रपती शिवाजी महाराज जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते ना तर आज भव्य दिव्य स्मारक त्या इंग्लंडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं असतं. पण अजूनही आम्ही शिवाजी कुठल्या जातीचा होता याचं राजकारण करण्यात मग्न होतो.
रायगडाला गेल्यानंतर त्या दगडावरती पाय ठेवायची आपल्याला लाज वाटली पाहिजे, कारण त्या दगडावरती पाय ठेवून आमच्या शिवछत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली होती आणि आम्ही तिथे दारूच्या बाटल्या फोडतो. आपल्याला आपल्या लोकांची, आपल्या भाषेची, आपल्या अस्मितेची, आपल्या संस्कृतीची किंमत नाही, म्हणून आपण मराठी लोक, महाराष्ट्रातले लोक नालायक होत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांचं, या सर्व संतांचं आणि या सगळ्या मोठ्या लोकांचं मनोमन नमन करतो की इतकी नालायक जनता नंतर जन्माला येणार हे माहीत असून सुद्धा आम्हाला अक्कल शिकवण्यासाठी तुम्ही इथे जन्म घेतलात आणि आमची भूमी पावन केली. तुम्हाला त्रिवार वंदन. पुन्हा एकदा मला बोलवलं, माझे काही तिखट शब्द तुम्हाला बोचले असतील तर विसरून जा, त्याच्यातलं प्रेम आणि अस्मिता आणि महाराष्ट्राचा अभिमान लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. माननीय Subodh Bhave सर, अत्यंत हृदयस्पर्शी, भावस्पर्शी आणि खऱ्या अर्थाने गंधर्वांच्या भूमिकेतून पुन्हा एकदा बालगंधर्वांच्या मुखातून काही शब्द ऐकावे आणि अत्यंत सुंदर नव्या पिढीलाही आपण संदेश दिलेला आहे. मी आपल्याला मनपूर्वक या निमित्तानं धन्यवाद देतोय.